राम राम पाहुण्यांनो, आई बाबांची तिजोरीमध्ये आपलं स्वागत आहे. खूप थंडी पडल्यामुळं काहीतरी प्रोटीन रिच आणि हेल्दी असं मी एक डिश बनवणार आहे आणि त्याचं नाव आहे अंड्याचं सॅलड. तर तुम्हाला पण नक्की आवडेल, तुम्ही ट्राय करून बघा. जे जिमला जातात किंवा जे योगा करतात आणि ज्यांना खूप हेल्दी खाण्याची सवय आहे ते लोक आहारामध्ये हे ब्रेकफास्ट म्हणून सर्व करू शकतात. आणि रेसिपी खूप सोपी आहे, पाच दहा मिनिटात होणारी रेसिपी आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला की बघूया तिजोरी उघडून. मी इथे आधीच तयारी करून घेतली म्हणजे वेळ वाया जाऊ नये म्हणून. कांदा बारीक चिरलाय छोटासा, त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरले, काकडी बारीक चिरले आणि एक छोटा प्रोसेस चीजचा क्यूब घेतलेला आहे आणि लिंबाचा अर्धा तुकडा करून घेतलेला आहे. त्यानंतर अंडी दोन बॉईल केलेत आणि मक्याचे दाणे पण बॉईल केलेत. मक्याचे दाणे बॉईल करताना चिमूटभर हळद आणि चवीपुरतं मीठ टाकलं होतं मी. आणि अंडी बॉईल करताना फक्त बारा मिनिटं बॉईल केलेत, जास्त वेळ बॉईल नाही केली कारण ती जास्त शिजली आतमध्ये पर्यंत की मग ती चवीला चांगली नाही लागत. आता हे सगळं मी एका बोलमध्ये काढून घेते. ह्याच्यामध्ये मी कांदा, त्यानंतर काकडी, कोथिंबीर आणि मक्याचे दाणे हे सगळं मिक्स करते आणि अंड्याचे तुकडे पण मी यामध्ये टाकणार आहे. अंडी तुम्ही तुमच्या पद्धतीने कशी पण चिरू शकता, कारण मी अंड्याचे इथे सहा काप केलेले आहेत. तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही चिरू शकता यामध्ये. आता हे मक्याचे दाणे पण टाकून घेते सगळे आणि अंडी पण आता चिरायला घेते. अंड्याचे मी सहा काप करून घेतलेत आणि ते त्यामध्ये टाकते. हे बघा, आतून अंड मी जास्त शिजवलेलं नाहीये. बारा मिनिटं हा परफेक्ट टाइम आहे अंडी बॉईल होण्यासाठी. पंधरा मिनिटं जर केलं तर मग हे आतलं जे बलक असतं पिवळ्या कलरचं तर ते खूप जास्त शिजण्याचे चान्सेस असतात आणि मग त्याच्यामुळे काय होतं, टेस्ट बिघडते. आणि बारा मिनिटं शिजवल्यामुळे आतमधलं जे बलक आहे त्याची टेस्ट खूप छान लागते. आणि आता मी हे सगळं चिरून झाल्यावर लिंबाचा रस पिळणार आहे याच्यामध्ये. लिंबाच्या रसाच्या ऐवजी तुम्ही इथे ऑलिव्ह ऑइलचा उपयोग करू शकता. आणि यानंतर मी याच्यामध्ये काळी मिरी पावडर माझ्याकडे होती ती मी टाकलेली आहे पाव चमचा. काळी मिरी पावडर तुम्ही घरात पण बनवू शकता किंवा बाजारातली विकतची पण आणून टाकू शकता यामध्ये.
आता काळी मिरी पावडर टाकल्यानंतर चिमूटभर मीठ टाकणार आहे. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा तुम्ही. आणि आता यानंतर मी हे सगळं असं मिक्स करणार आहे. हे चमच्याने जास्त हलवायचं नाहीये, कारण अंडी जी आहेत ती व्यवस्थित मिक्स नाही होणार याच्यामध्ये. चमच्याने हलवलं तर अंडी तुटतील. आता हे हलक्या हाताने फक्त व्यवस्थित असं टॉस करायचंय आणि त्यानंतर मी इथे चीज क्यूब खिसणार आहे. चीज क्यूब तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, पण चीजची टेस्ट जी आहे ती या सॅलडमध्ये खूप छान लागते. आणि चीज पण प्रोटीन रिच आहे, त्यामुळे ना चीज तुम्ही आवर्जून टाका. आणि लहान मुलांना पण चीज खूप आवडतं. आणि हा नाश्ता तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी नक्की करा, कारण आहे ना ह्याच्यामधून खूप सारे प्रोटीन्स मिळतात आणि सगळे बॉईल केलेल्या गोष्टी आहेत. तुम्ही कांदा अवॉइड करू शकता जर खात नसाल तर, त्याच्याऐवजी तुम्ही दुसऱ्या भाज्या पण ऍड करू शकता या सॅलडमध्ये. आता मी चीज क्यूब पूर्ण खिसून घेतलंय आणि परत एकदा टॉस करते आणि हे सगळं मिक्स करून घेते. चीज क्यूब चिकटल्यामुळे मी थोडंसं चमच्याने ह्याला खालीवर हलक्या हाताने मिक्स करून घेते. हे तयार आहे. आता आपण टेस्ट करून बघूया. वाव, खूप टेस्टी झालंय सॅलड. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी आई बाबांची तिजोरी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.